सालाबादप्रमाणे याही वर्षी कृषी दिनाचे औचित्य साधून श्री रविप्रभा मित्र संस्था व relation realte private limited company Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने तळा आणि म्हसळा तालुक्यात शालेय विद्यार्थ्यांना व अंगणवाडीतील चिमुकल्यांना शैक्षणिक साहित्य व वृक्ष वाटप करण्यात आले. यामध्ये तळा तालुक्यातील वाशी हवेली, मजगाव ताम्हाणे तसेच म्हसळा तालुक्यातील कांदळवाडा, निगडी, खारगाव या राज्य परिषद शाळांचा व अंगणवाडी यांचा समावेश होता. यावेळी वाशी हवेली येथील शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना तळा पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सुरेखा तांबट संस्थेच्या उपक्रमाचे स्वागत करून विधायक कामांबद्दल संस्थेचे कौतुक केले. आज कृषी दिन आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून वृक्ष लागवड केली. खेड्यापाड्यातील शैक्षणिक वारसा जपावा व संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी अशी आशा व्यक्त करून संस्थेने अशा प्रकारच्या शैक्षणिक उपक्रमांतून शैक्षणिक चळवळ उभारावी आणि उद्याचा सुजाण नागरिक घडवण्यासाठी प्रयत्न करावा. संस्थेचे अध्यक्ष रवींद्र लाड यांनी आपले मार्गदर्शनात सांगितले की विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घ्यावे, स्पर्धा परीक्षा द्यावी व उद्याचे I P S अधिकारी घडावे. यासाठी संस्थेच्या वतीने दरवर्षी स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात येते. यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रवृत्त करून स्पर्धात्मक युगामध्ये उतरवण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. गटविकास अधिकारी एम के जाधव यांनी संस्थेचे कौतुक करून त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. विधायक कामे करताना काही अडचणी उद्भवल्यास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. शैक्षणिक उपक्रमांसाठी अनेकांनी सहकार्याचा हात पुढे केला. यामध्ये रामदेव हॉटेल म्हसळाचे मालक मुकेश रायका, जय मा देवी शक्ती देवी डेअरी म्हसळाचे मालक प्रेम पटेल, धनंजय ग्रुपचे डायरेक्टर सुशांत लाड तसेच वाशीचे माजी सरपंच जगन्नाथ तांडेल असे अनेक हात मदतीसाठी पुढे येत असताना संस्थेच्या वतीने संस्थेचे सचिव संतोष उद्धरकर यांनी या सर्वांचे कार्यक्रम ठिकाणी आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रम ठिकाणी तळागाळातील गटशिक्षण अधिकारी सुरेश तांबट, म्हसळा गटविकास अधिकारी एम के जाधव, तालुका कृषी अधिकारी राजेंद्र ढंगारे, संस्थेचे अध्यक्ष रवींद्र लाड, तळा विस्तार अधिकारी दीपक ठाकूर, समाजसेवक मदन वाजे, गणेश वाजे, वाशी माजी सरपंच जगन्नाथ तांडेल, कांदळवाडा सरपंच पांडुरंग बने, माजी सरपंच पांडुरंग सुतार, कांदळवाडा अजय मोहिते, निगडी शाळा मिलिंद मोरे, जाधव सर, खारबाव बुद्रुक सरपंच अनंत नाकती, हेमंत नाकती, संस्थेचे माजी उपाध्यक्ष नरेश विचारे, सचिव संतोष उद्धरकर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामस्थ व विद्यार्थी हे यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.